नमस्कार, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण प्रॉपर्टी पाहणार आहोत. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे बसणी. सोळा एकरची प्रॉपर्टी आपल्यासाठी. या प्रॉपर्टीत आपल्याला एक बंगला बघायला मिळत आहे आणि या प्रॉपर्टीत आंब्याची लागवड केलेली आहे. या जागेला कायदेशीररित्या रोड, लाईट या सुविधा आहेत. या संपूर्ण जागेला दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड केलेले आहे आणि या प्रॉपर्टीत एक स्विमिंग पूल आहे. प्रॉपर्टीत अकराशे आंब्याची कलमे असून त्या कलमांना पाण्यासाठी दोन बोरवेल आणि कलमांना ठिबक सिंचन चालू आहे. गुड लोकेशनला असणारी ही आजची प्रॉपर्टी सोळा एकर सिंगल ओनर आणि टायटल ऑफ क्लिअर असून या जागेच्या जवळ आरेवारे बीच, बसणी, रत्नागिरी, गणपतीपुळे ही सगळी ठिकाणं जवळ काही वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहेत. आता याची मिळकत जानेवारी महिन्यामध्ये कैरी धरते आणि पाच हजार पेटी उत्पन्न आहे. तर ही प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क साधा. धन्यवाद.